नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तसेच पालकांनो, मी शंकरे सर, सहशिक्षक, ज्ञानदीप कोचिंग क्लासेस व वसतिगृह निलंगा. हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश एकच आहे की आमच्याकडे नवोदय, सैनिकी स्कूल, शिष्यवृत्ती, त्याचबरोबर RMS सारख्या शालेय स्पर्धा परीक्षेची परिपूर्ण तयारी आमच्या क्लासेसवरती विद्यार्थ्यांकडून करून घेण्यात येतात. जर तुमचंही स्वप्न असेल की आपला मुलगा नवोदय, सैनिक स्कूल आणि त्याचबरोबर RMS सारख्या स्पर्धा परीक्षेमध्ये टिकला पाहिजे, तो पात्र झाला पाहिजे, असं जर तुमचं स्वप्न असेल तर निश्चितच हा व्हिडिओ तुमच्या कामाचा आहे. आमच्या क्लासेसवरती आमच्या क्लासेसचे वैशिष्ट्य जर तुम्हाला सांगायचं झालं तर आमच्याकडे मुलांना प्रवेश देण्या अगोदर प्रवेशपूर्व परीक्षा त्या ठिकाणी घेऊनच त्यांना प्रवेश दिला जातो. त्याचबरोबर आमच्याकडे फक्त 50 मुलांचीच लिमिटेड अशी बॅच अवेलेबल आहे. त्याचबरोबर प्रत्येक विद्यार्थ्यांची प्रगती फाईल आम्ही या ठिकाणी ठेवत असतो. त्याचबरोबर दर रविवारी मुलांच्या सराव परीक्षा आम्ही सातत्याने घेत असतो. त्याचबरोबर महिन्यातून एक वेळेस पालक भेटीचं नियोजन आम्ही या ठिकाणी करत असतो. प्रत्येक विद्यार्थ्याकडे आमचं वैयक्तिक असे लक्ष असते. त्याचबरोबर आमच्या काही वसतिगृहाची प्रामुख्याने वैशिष्ट्ये आहेत, ते वैशिष्ट्य मी तुम्हाला या ठिकाणी आवर्जून सांगू इच्छितो. या ठिकाणी वसतिगृहावरती अनुभवी व उच्च शिक्षित असे शिक्षकवृंद या ठिकाणी आहेत. त्याचबरोबर सर्व सुविधानुयुक्त सुसज्ज अशी इमारत आहे. मुलांना पिण्यासाठी ॲरोचं फिल्टरचं शुद्ध असं पाणी या ठिकाणी दिलं जातं. त्याचबरोबर आंघोळीसाठी मुलांना गरम पाण्याची सोलारची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. त्याचबरोबर निसर्गरम्य व खेळीमेळीच्या वातावरणामध्ये सोप्या भाषेमध्ये या ठिकाणी आम्ही मुलांना शिकवण्याचं, घडवण्याचं कार्य या ठिकाणी वसतिगृहावर आम्ही करत असतो. त्याचबरोबर ही इमारत जी आहे सुरक्षितेच्या दृष्टिकोनातून CCTV कॅमेऱ्याच्या नजरेखाली ही इमारत आहे. आणि जर तुम्हाला विशेष सांगायचं झालं तर आमची निकालाची जी परंपरा आहे, नवोदय जवाहर विद्यालयामध्ये 2023-24 या शैक्षणिक वर्षामध्ये आमचे तब्बल 10 विद्यार्थी, 30 विद्यार्थ्यापैकी 10 विद्यार्थी या ठिकाणी पात्र झालेले आहेत. तरीच चालू वर्षामध्ये 24-25 या शैक्षणिक वर्षामध्ये 40 पैकी तब्बल 12 विद्यार्थ्यांनी नेत्रदीपक यश असं या ठिकाणी संपादन केलेले आहेत. तुम्हाला आणखी एक प्रामुख्याची बाब सांगायचं झालं तर निलंगा या शहरामध्ये भरपूर असे क्लासेस आहेत. आमाप त्या ठिकाणी गर्दी तुम्हाला पाहायला भेटेल, परंतु रिझल्टचा जर तुम्ही पालकांनो विचार केला तर या ठिकाणी तुम्हाला असं दिसून येईल की आमच्या क्लासेसचाच निकाल सर्वोत्कृष्ट आहे. मी असं का म्हणतोय, तुम्ही ती कारण सत्यता आहे, ते आपण नाकारू शकत नाही. कारण दुसऱ्या क्लासेसवरती 300-250 प्लस विद्यार्थी आहेत आणि त्यांचा रिझल्ट तुम्ही पहा, 15-16 इतका आहे. आणि आमच्या क्लासेसचा जर तुम्ही रिझल्ट पाहिला तर लिमिटेड बॅच आहे आणि त्यांच्या बराबरीचा आमचा रिझल्ट आहे. त्यामुळे मी तुम्हाला आवर्जून सांगू इच्छितो, तुमच्या पाल्य जर योग्यरित्या घडावा असं वाटत असेल तर निश्चितच तुम्ही आमच्या क्लासेसला एकदा प्रत्यक्षात भेट द्या आणि आमच्या स्क्रीनवर चाललेल्या नंबरवरती एकदा संपर्क साधा किंवा शक्यतो होता होईल तेवढा आमच्या क्लासवरती भेट द्या. धन्यवाद.